कृषी मंत्री नेहमीच वादग्रस्त वक्तव्य करतात, एक एक त्यांचे जे कधी कधी व्हिडिओ येतात, असं नेहमीच त्यांचं वादग्रस्त वागणं कसं वाटतंय तुम्हाला?
ते आता पक्षाचे जे आहेत नेते आहेत अजितदादा पवार, ते त्याच्यामध्ये लक्ष घालतील असं काय असेल.
साहेब, लाडक्या बहिणींचा खूप मोठा विषय झालेला आहे. लाडक्या बहिणीचं पोर्टल बंद झालेलं आहे. त्यानंतर अनेकांवरती आता गुन्हे दाखल होणार आहे आणि काहींना तर पैसेच पण आता मिळणार नाही. काय सांगाल याबद्दल?
कसल्या कशावर गुन्हे?
लाडक्या बहिणींवर.
कशाला गुन्हे होणार?
ज्यांनी खोटे कागदपत्र दाखल केले वगैरे असं.
नाही, आपण हे पहा, अगोदरच सांगितलं होतं, त्याचे निकष दिले होते. त्यांच्याकडे चार चाकी गाडी आहेत, गाड्या आहेत, बंगले आहेत, अमुक आहेत, अमुक आहे, उत्पन्न जास्त आहे, त्यांच्यासाठी ही योजना नाही. योजना ही गरिबांसाठी असते नेहमी, श्रीमंतासाठी योजना नसते. पण अशा जर काही असतील तर मी मागेच सांगितलं होतं की स्वतःहूनच त्यांनी सांगावं की मला हे काही नको, मी या नियमामध्ये बसत नाही. आता एवढं करून सुद्धा ती मंडळी जर असं जर करत असतील तर मग अडचणीत होते. पण तरीसुद्धा जे आहे अजूनही जे ज्यांच्याकडे गाडी घोडा आहे, दोन पैसे आहेत, त्यांनी ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेतून जे आहे ती गरीब लोकांसाठी आहे, गरीब त्याच्यातून माघार घ्यावी. एक आहे की आतापर्यंत दिलं असेल तर त्यांच्यावर आता आणखीन काहीतरी कारवाई वगैरे होऊ नये यासाठी मी जरूर प्रयत्न करेन.
नाही, पोर्टल पण बंद करून टाकलं आता. जे ज्यांच्या अडचणी झालेल्या होत्या, ज्यांना अगोदर कागदपत्र पूर्ण नव्हते, ते पोर्टल पण बंद करून टाकलेले आहे.
मला काय कल्पना नाही आहे त्याची, म्हणजे डिटेलमध्ये मला माहिती नाही, पण मी एवढंच सांगणार आहे की लाडक्या बहिणीचे सगळे पैसे मिळणार. जे नियमात बसत नाही त्यांनी कृपा करून स्वतःहून थांबावं, म्हणजे खरोखरच ज्यांना आवश्यकता आहे त्यांना न्याय मिळेल. आणि आता पोर्टल बंद आहे, चालू आहे, तर ते मी ते बोलून घेईन मंत्र्यांसोबत.
सर, हनी ट्रॅपमध्ये पुन्हा नाशिक जिल्हा गाजतोय. हनी ट्रॅपचा कनेक्शन नाशिक जिल्ह्यात आहे. आपला जिल्हा जिथे तुम्ही म्हणजे नेते आहात त्या जिल्ह्याचे, पुन्हा एक रडारवर आलेला आहे नाशिक जिल्हा हनी ट्रॅपच्यामुळे. काय म्हणाल?
मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांच्या समोर विधानसभेत ते बोललेले आहे की हनी नाही आणि ट्रॅप नाही, काहीही नाही. मुख्यमंत्री हे स्वतः गृहमंत्री सुद्धा आहेत. त्यांनी स्वतः सांगितल्यानंतर मला असं वाटतं की आपण आणखी काय बोलू शकतो?
सर, नाशिकमध्ये
नाही, विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं आमच्याकडे CD आहे, आम्ही ते
आता मला तुम्ही सांगा, अशा काय CD बीडी काय असतील तर ते चौकशीसाठी कुणाला द्यायला पाहिजे? पोलिसांकडे द्यायला पाहिजे. पोलीस चौकशी करतील, होम डिपार्टमेंटला कळवतील की असं असं आहे. मग तुम्ही स्वतःपुरतंच ते सगळं ठेवलं तर मग पोलिसांना तरी कसं काय कळणार आहे काय?
या सीडीमुळे शिंदे सरकार आलं असंही त्यांनी आरोप केलेला आहे.
नाही, तर ते मला तसं काय, तर मी काय त्या मताशी सहमत नाही.
पण नाशिकमध्ये काल एक हॉटेल, पंचतारांकित हॉटेल होतं, ते सील करण्यात आलेलं आहे याच हनी ट्रॅप प्रकरणात.
मला काय कळलं?
साहेब, एका हॉटेलमध्ये अर्धा तास ते एकत्र होते, काय सांगते?
आता भेट असं आहे की कोणीही, तुम्ही सुद्धा किंवा तुमच्या संघटनेने, आता तिथं आमदार आणि का पक्षाचे प्रमुख नेते आहेत, त्यांनी ती भेट मागितली. त्या हॉटेलमध्ये काही कार्यक्रम असेल मुख्यमंत्र्यांनी, तिथे मी जर भेटायला गेलो तर ते मला भेटणार. काय? मुख्यमंत्र्याला कोणीही भेटू शकतो. आता त्या भेटीचं काय कारण मीमांसा काय ते काय मला काय माहिती नाही, कारण मी तिथे नव्हतो. आणि त्यात असं काय ठरलं असेल, ठरत असेल तर भविष्यात दिसेल.
साहेब.